अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मुंबई पत्रकारांच्या प्रश्नासाठी मराठी पत्रकार परिषदेने सातत्याने पाठपुरावा केला. पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा व्हावा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने केली.
मनगटे खेळती खेळ जीव घेणी, तारुण्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
भारत माता की मराठी पत्रकार परिषदेचा.
सर्वांना नम्र विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. मंडळी, देश मराठी स्थानापन्न व्हावं.
असं मी आपल्याला सांगू इच्छितो. अनेक कार्यक्रम झालेले आहेत, अनेक कार्यक्रम होत राहतात आमचे, परंतु आपल्या सेलूकरांची जी आत्मीयता आम्ही आज अनुभवली त्याला निश्चितपणे आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून धन्यवाद दिले पाहिजे. खरं म्हणजे सेलूमध्ये माझा कार्यक्रम
याप्रसंगी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे विशाल परदेशी यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करताना माणसे जोडा असा मोलाचा सल्ला देत सांगितलं की आजच्या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश अशा विविध भागातून पत्रकार आलेत. मराठी पत्रकार परिषद या मातृसंस्थेचा एक भाग आहे, याचा मला अभिमान आहे. याच ग्रामीण भागातील पत्रकाराकडे जेवढी माहिती असते तेवढी शहरी भागातील पत्रकारांना नसते. चांगला फील्ड रिपोर्टर हा उत्तम अँकर होऊ शकतो. बेधडकपणे व्यक्त होण्यास प्राधान्य द्या. असे बोला जे तुम्हाला आईला समजेल, असा प्रश्न विचारा जे तुमच्या आईला समजतील. आयुष्यात आपल्याला जमिनीवर असणारी माणसं असावीत तरच माणूस माणसात जाऊन उत्तम मिसळू शकतो. पत्रकारिता क्षेत्रात प्रत्येक क्षण स्पर्धासारखा असतो आणि या स्पर्धेत आपण टिकणं गरजेचं आहे. पण आपण कोणतीही बातमी देताना शब्दांचं भान फार महत्त्वाचं आहे. घरातील महिला जेव्हा घर सांभाळते तेव्हाच पत्रकारितेचं व्यसन पूर्ण होऊ शकतं. तसेच पत्रकारिता करताना आरोग्य जपणं महत्त्वाचं आहे. ब्रेकिंग न्यूज मिळवण्याच्या नादात ते धाडस करू नका.
खरं तर तुम्ही लष्करात होता, पण कुठल्या पदावरती होतात याबद्दल फार मोठा वादविवाद केला जातो आणि त्याबद्दल लोक चर्चा करतात. तर अण्णा एकदम त्यावरती उसळतात. कसं होतं, अरे अरे काय चाललं, अरे वेडेपणा हा, अरे.
भरपाई कभी ऐसा नहीं होता है. अरे काय आणला ना माहिती अधिकार कार्यकर्ता कायदा आणला, पाठवले अनेक I S I P S clerk तर कित्येक. अण्णाची सवय, अण्णा पहिले ऍक्शन करतात. मग काय कशाला?
उद्या उठून क्रिकेटशी संबंधित तुम्ही काय केले हा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून मी या सगळ्या पिचवरती मी काम करीत होतो. सरच्या शेवटी ते कधीच डायरेक्ट विधान करत नाही, तर हे माझी इच्छा नव्हती, ते कार्य.
सामाजिक उपक्रम येथे सातत्याने राबवले जातात आणि मराठवाड्याला दिशा देण्याचं काम सेलूमधून झालेलं आहे आणि यापुढे देखील होत राहत आहे. निजामाच्या काळामध्ये मराठवाडा मुक्ती आंदोलनामध्ये सेलूचं जे योगदान आहे ते मराठवाड्याचा इतिहास ज्यांनी वाचलेला आहे त्यांना निश्चितपणे माहिती आहे, असं मला निश्चितपणे आनंदाने सांगावं. या सेलूचं आणखी एक वैशिष्ट्य मला कुलकर्णी सर येथे आहेत, नूतन महाविद्यालयातून अनेक चांगले उत्कृष्ट शिक्षक आणि चांगले विद्यार्थी तयार झाले आणि आपल्या सगळ्यांचे आदरस्थान जे होते आनंद भालेराव, मला माहित नव्हतं कुलकर्णी सर की आनंद भालेराव या सेलूच्या नूतन विद्यालयामध्ये प्राचार्य होते, पहिले प्राचार्य होते आणि त्यांच्या त्यांनी सुरुवातीचा कालखंड येथे घातला आणि नंतर त्यांनी मराठवाडा दैनिकामध्ये संपादक म्हणून भूमिका आणि सामाजिक स्वातंत्र्य सैनिक म्हणून मोठं काम या या मातृभूमी ह्या भूमीपासून केलेलं आहे.
मुंबई पत्रकारांच्या प्रश्नासाठी मराठी पत्रकार परिषदेने सातत्याने पाठपुरावा केला. पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा व्हावा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलने केली. अखेर सरकारने दोन हजार सतरामध्ये पत्रकार संरक्षण कायदा केला, पण प्रत्यक्षात त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण या कायद्याच्या नोटिफिकेशन निघालं नाही. पत्रकार संरक्षण कायद्यासह सरकार पत्रकारांच्या इतर प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठी पत्रकार परिषद राज्यभर रस्त्यावर उतरून पत्रकारांच्या विविध प्रश्नासाठी आंदोलन करणार आहे, असा निर्वाणाचा इशारा परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी दिला. मराठी पत्रकार परिषद आयोजित रंगाअण्णा वैद्य आदर्श जिल्हा व वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा व अध्यक्षांचा मेळावा परभणी जिल्ह्यातील सेलू येथे एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुढे देशमुख म्हणाले, पत्रकार अधिस्वीकृती नियम ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी खूप कडक आहे. याबाबतीत विचार करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे पत्रकारांच्या हक्काची चळवळ पुढे नेण्यासाठी आगामी काळात अधिक व्यापकतेने जोमाने परिषद काम करेल, असं देशमुखांनी यावेळी स्पष्ट केलं.
राज्य सरकारने पत्रकारांसाठी पेन्शन योजना सुरू केली, आरोग्य योजना सुरू केल्या, पण प्रत्यक्षात त्या योजनांचा लाभ घेताना अनेक अडचणी येत आहेत, असे सांगतानाच देशमुख म्हणाले, समाजाच्या पत्रकाराकडून शंभर अपेक्षा करतात, पण अडचणीच्या काळात समाजाने देखील पत्रकारांच्या पाठीशी उभं राहावं अशी अपेक्षा असते. मात्र पत्रकारांच्या अडचणीच्या काळात कोणी उभे राहत नाही. पण यापुढे महाराष्ट्रातील एकही पत्रकार एकाकी पडणार नाही, यासाठी मराठी पत्रकार परिषद काम करत आहे. तशी रचनाच आपल्या संघटनेची आहे. मराठी पत्रकार परिषद ग्रामीण भागात पुरस्कार वितरण सारखे उपक्रम घेण्यामागे मोठा उद्देश आहे, कारण ग्रामीण जीवन, संस्कृती, प्रश्न या सर्वांची जाण पत्रकारांना होणं महत्त्वाचं असतं. राज्यातील तीनशे छप्पन तालुक्यात आपल्या परिषदेचे अस्तित्व आहे. सामाजिक बांधिलकी जपत परिषद काम करत आहे, पण ग्रामीण भागातील पत्रकारांचे प्रश्न तितकेच विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, प्रमुख वक्ते तथा प्रसिद्ध निवेदक विशाल परदेशी, स्वागताध्यक्ष विनोद बोराडे, परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष मनसूर शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णीसह प्रसिद्धी प्रमुख भरत निगडे, महिला आघाडी अध्यक्षा शोभाताई जयपूरकर, डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, परिषदेचे उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, विभागीय सचिव रवी उबाळे, सचिन शिवशेट्टी, अशोक काकडे, उपविभागीय अधिकारी संगीता सानप, माजी नगराध्यक्ष हेमंत आढळकर, परिषदेचे परभणी जिल्हाध्यक्ष प्रमुख दिपके, परभणी जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, सेतू तालुका पत्रकार संघ अध्यक्ष लक्ष्मण बागुल यांच्यासह राज्याच्या विविध भागातून आलेले पत्रकार उपस्थित होते. धुळे येथून ज्येष्ठ पत्रकार दत्ताजी बागुल व धुळे तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास हाके यांची मुख्य उपस्थिती होती. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.